गुड मॉर्निंग यूट्यूब फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छान असेल. पण मला आज बरं नव्हतं, त्यामुळे मी ऑफिसला नाही गेली. मग काय, उठली, फ्रेश झाली, चहा पिली. चहा पिल्यानंतर थोडं रेस्ट केला. मग देवपूजा झाली. देवपूजानंतर मी बाहेर गेली. बाहेर मला थोडं ग्रोसरीचं सामान आणायचं होतं. मग मी काय, हळूहळू आपली डीमार्ट मार्केट, मतलब मिनी मार्केट, फॅशन फॅशन मतलब डीमार्ट नाही रे बाळा, मिनी मार्केट. तिथे बघते छान छान व्हेजिटेबल, मँगो वगैरे सगळं आलं होतं. मला एक्सपेन्सिव्ह वाटलं कॉर्नफ्लॉवर. मग मँगो पण घेतले. मग दादा बोलते मटण पण घे. हां म्हटलं, मटण बनवणार छान. मग मटण घेऊन घरी पोचले. मग घरी पोचलेच, मग झाला जेवण बनवायचा टाईम. जेवण बनवले, छान जेवण बनवतो. आता 6-7 वाजून गेलेत. फिश बनवली, मटण बनवलं आहे. आता जेवण करणार. या तुम्ही पण जेवण करायला.